आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
माळशिरस तालुक्यातील गोरडवाडी गावाने पुन्हा एकदा नाव कमावले आहे. या गावातील रणजित गोरड आणि प्रदीप गोरड या दोन्ही बंधूंनी स्पर्धा परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवत सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून यशाचा नवा आदर्श घालून दिलाय. या यशाचा गौरव करण्यासाठी Madha Loksabha मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी स्वतः गोरडवाडी येथे भेट देऊन दोन्ही बंधूंचा शालेय साहित्य देऊन सन्मान केलाय. या प्रसंगी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, गोरड बंधूंचं यश हे फक्त त्यांच्या कुटुंबाचं नव्हे तर संपूर्ण माणदेश आणि माळशिरस तालुक्याचा अभिमान आहे. अशा तरुणांनी गावोगावातून पुढे यायला हवं. मेहनत आणि चिकाटीने ग्रामीण भागातील तरुण कोणतीही उंची गाठू शकतात. प्रदीप गोरड यांची डीवायएसपी पदावर तर रणजित गोरड यांची सेल टॅक्स इन्स्पेक्टर पदावर निवड झाली आहे. दोघेही बंधू शेतकरी कुटुंबातील असून साध्या परिस्थितीतून अभ्यास आणि कष्टाच्या बळावर त्यांनी हे यश मिळवले. यावेळी उपस्थित मान्यवर माळशिरस नगर पंचायतीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब देशमुख, डॉक्टर मच्छिंद्र गोरड, विजय गोरड, रेडेगावचे उपसरपंच आनंद शेंडगे सर, आबासाहेब गोरड, शिवराज पुकळे, भाजपाचे युवक सरचिटणीस स्वप्नील कुमार राऊत, गीताचार्य पत्रकार संजयजी हुलगे, नामदेव गोरड, शंकर गोरड, शिवाजी गोरड, निलेश हुलगे, युवराज यमगर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. गोरड बंधूंच्या या यशामुळे माळशिरस आणि गोरडवाडी परिसरात आनंदाचे वातावरण असून युवकांसाठी ही कहाणी प्रेरणादायी ठरत आहे. MandeshPrime साठी प्रतिनिधी संजय हुलगे, माळशिरस.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.